श्री कालभैरव वरद स्तोत्र. ओम नमो श्री गजवदना गणराया गौरीनंदना विघ्नेशा भवभय हरणा नमन माझे साष्टांगी। नंतर नमिले श्री सरस्वती जगन्माता भगवती ब्रह्मकुमारी वीणावती विद्यादात्री विश्वाची। नमन तैसे गुरुवर्या सुखनिदान सद्गुरुराया स्मरुनी त्या पवित्र पाया चित्त शुद्ध जाहली। थोर ऋषी मुनी संत जन बुधगण आणि सज्जन करुनी तयांसी नमन ग्रंथ रचना आरंभिली। पूर्वकाळी एकदा अगस्त्य ऋषी भेटले कार्तिकेया स्वामींसी। नमस्कार करुनी तयांसी प्रश्न विचारू लागले। तेहतीस कोटी देव असती प्रत्येक आपण श्रेष्ठ म्हणती। सामान्य माणसाची मती गुंग होऊनी जात असे। गाणपत्य म्हणती गणपती, शाक्त म्हणती महाशक्ती, स्मार्त म्हणती पशुपती, वैष्णव म्हणती श्री विष्णू। नाना देव नाना देवता प्रत्येकाची ज्येष्ठ श्रेष्ठता आपापल्या परीने भक्ता आकर्षुनी घेत असे। हा श्रेष्ठ की तो श्रेष्ठ, कोण कोणाहुनी कनिष्ठ, हे न कळल्याने स्पष्ट मन संभ्रमी पडित असे। कोणी म्हणती कालभैरव हाच खरा महादेव, तयाची कृपेने सदैव सकळ कल्याण होत असे। कालभैरव हा देव कुठला, कैसा त्याचा उद्भव झाला, हे जाणण्याची मला आतुरता फार लागली। तरी आता कृपा करोनी कोणता देव श्रेष्ठ सर्वाहुनी ते मज सांगावे समजावूनी उपकार मोठे होतील। तेव्हा स्कंदानी अगस्त्यंशी जी कथा सांगितली अपूर्वसी ती सांगतो सर्वांसी म्हणे मिलिंद माधव। सुमेरू पर्वतावरी एकेकाळी ब्रह्मादी सकळ देव मंडळी चर्चा करीत होती बसली। तेव्हा काय जाहले, ऋषी आणि मुनिजन सर्वांनी एकत्र जमून सुमेरूवरी केले आगमन, घेतले दर्शन देवांचे। ब्रह्मदेवासी हात जोडून त्यांनी केला एक प्रश्न, देवा माझी सर्वश्रेष्ठ कोण प्रभो आम्हा सांगावे। तेव्हा त्या ब्रह्मदेवाने स्वसामर्थ्याच्या अहंकाराने आणि अतिशय अविचाराने उत्तर दिले झडकरी, मी संपूर्ण सृष्टीचा निर्माता स्वयंभू अनादी ब्रह्मा असता माझी असामान्य श्रेष्ठता स्वयंसिद्धच आहे की। ब्रह्मदेवाची गर्वोक्ती ऐकून क्रोधायमान झाले ऋतुनारायण, म्हणाले हे आहे तुझे अज्ञान सत्य तू न जाणसी। मी विश्वाचा पालन करता, मीच सृष्टीचा नियंता, मीच गतिशक्तीचा करता, प्रत्यक्ष यज्ञ रूपी मी, मी आहे परमज्योती, मीच आहे परागती, केली सृष्टीची उत्पत्ती माझ्याच प्रेरणेने तू, अर्थात तू श्रेष्ठ नसून मीच आहे श्रेष्ठ जाण, स्वतःकडे घेसी मोठेपण काय तुला म्हणावे। झाले ऐसे जुंपले भांडण, मीच श्रेष्ठ म्हणती दोघे जण, शेवटी वेदांसी विचारू आपण ऐसे त्याने ठरविले। ऋग्वेद आणि यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद यांच्याशी केला वादविवाद, श्रेष्ठ देव कोण असे। ऋग्वेद म्हणे ज्याचेपासून सर्वांचे होते प्रवर्तन, ज्यात भूत मात्रांचा विलय जाण, तोच रुद्र श्रेष्ठ असे।
यजुर्वेद म्हणे विचार करून योगद्वारे होते ज्याचे आचरण, यज्ञ यागांचा स्वामी स्वयंप्रमाण शिव तो श्रेष्ठ जाणावा। साम म्हणे ज्यामध्ये विश्वाचे भ्रमण, योगीजन करीती जयाचे ध्यान, ज्याच्या तेजे ब्रह्मांड उजळे पूर्ण एक त्र्यंबक श्रेष्ठ तो। अथर्व देई तसेच उत्तर म्हणे जो भक्तांचे दुःख करी दूर, तोच कैवल्य रूप श्री शंकर श्रेष्ठ असे सर्वाहुनी। वेदांचे उत्तर ऐकून ब्रह्मा आणि नारायण दोघांनीही संतापून निंदा केली शिवाची। तोच अमृत प्रणव सनातन मूर्त स्वरूप करुनी धारण, म्हणे स्वयं ज्योती शंकर भगवान सर्व देवांत श्रेष्ठ असे। तरीही दोघांचे भांडण संपले नाही मुळीच जाण, दूर होईना त्यांचे अज्ञान तेव्हा चमत्कार जाहला। दोघांच्या मध्ये एक विराट दिव्य प्रकाश ज्योत झाली प्रकट, त्या ज्योतीचा लखलखाट विश्वव्यापी भासला। हा हा म्हणता ज्योती मंडळी एक बालकाकृती दिसू लागली, दिव्य तेज प्रभा आगळी मुखावरी विलसत असे। वर्णशुद्ध नीलांजना समान त्रिनेत्र विचित्र नागभूषण, त्रिशूळ वाजवी खणखण, शिवाचा अंशावतार तो, ज्याला बघुनी प्रत्यक्ष काळ भयभीत होई, कापे चळचळ, काळ भैरव नावे सकळ संबोधिती तयाला। दुष्टांचे करीतो दमन यास्तव अमर्दक नामाभिधान, भक्तांचे पाप करी भक्षण म्हणून पाप भक्षक तो। कालराज हेही नाव त्याचे, रक्षण करीतो काशी क्षेत्राचे, पारिपत्य करुनी पाप्याचे शासन घोर करीत असे। अंगी विश्वोद्धारक शक्ती त्रिलोकी जयाची थोर कीर्ती, ऐसी पाहुनी बालमूर्ती ब्रह्मदेव त्यासी बोलला, माझ्या पाचव्या मुखापासून जन्म तुझा झाला, म्हणून मला आता शरण येऊन शुभ आशीर्वाद घेई तू। भणाणले ब्रह्मदेवाचे मस्तक शिवनिंदा करी पाचवे मुख, ऐकून त्याची बगबग काळ भैरव क्रोध जाहले। भव्य रूप प्रकट केले अकराळ विक्राळ आगळे, डोळे लाले लाल झाले जळट्या निखाऱ्यासारखे। मग त्या काळ भैरवाने डाव्या करंगळीच्या नखाने ब्रह्मदेवाचे शिर छाटिले रागाने। अपराध केला म्हणून तेव्हा त्या ब्रह्मदेवाचे डोळे एका क्षणात चक्क उघडले आणि त्याने हात जोडिले चुकलो चुकलो म्हणून। नारायणेही तेच केले, भैरव स्तुती स्तोत्र गायले, दोघांनाही सत्य ज्ञान झाले, प्रत्यक्ष शिव प्रकटले। देवांनी केली पुष्पवृष्टी, आनंदे भरली सर्व सृष्टी, श्री शंकराची दया दृष्टी अभय देई दोघांना। शिव म्हणे ब्रह्मदेवाला आणि यज्ञरूपी नारायणाला, मीच हा अवतार घेतला अज्ञान दूर करायासी। अष्टभैरव माझे अंशावतार, काळ भैरव हा सर्वाहुनी थोर, त्याची तीन स्वरूपे अगोचर जाणते तेची जाणती। महाकाळ बटुक भैरव तिसरा स्वर्णाकर्षण भैरव, तयांवरी ठेवीती भक्तिभाव त्यांचे कल्याण होत असे। क्षेत्रपाल ईशान्य चंडेश्वर मृत्युंजय मंजुघोष अर्धनारीश्वर नीलकंठ दंडपाणी दक्षिणामूर्ती वीर अवतार माझेच असती ते। काळ भैरवाची करतील भक्ती त्यांची होईल कामना पूर्ती, विघ्ने दुःखे दूर होती सत्य सत्य वाचाही।
मग म्हणे काळ भैरवासी, तू जरी माझा अवतार अससी तरीही स्पष्ट सांगतो तुझी, सत्य ते सत्य मानावे। ब्रह्मदेवाचे पाचवे मुख माझी निंदा करी नाहक, म्हणून फक्त तेच मस्तक कापिलेस तू कोपाने। क्रोधाग्नी पेट्टा मनी विवेक बुद्धी भस्म होऊनी, घडती पापे हातुनी अविचाराने अनर्थ होत असे। तू वागलास अविचाराने तुझ्या त्या दुष्कृत्याने, ब्रह्महत्येच्या महापातकाने ग्रासिले असे तुझलागी। ब्रह्महत्येचे पाप अघोर दुष्परिणाम त्याचे थोर, कोणी कितीही असो बलवत्तर पाप मुक्त न होई। जो कोणी महापातक करी तो तो जातो नरकपुरी, अनंत युगे दुःख भारी भोगणे प्राप्त होत असे। जेव्हा महापातकी प्राणी मुक्त होतो नरककुंडातुनी, त्याला वृक्षवेली शिळा योनी सप्त लक्ष वर्षे लाभते। त्यानंतर कीड मुंगी जीव योनी सात हजार वर्षे कष्ट भोगुनी, पशु पक्षादी अनेक जन्म घेऊनी दुःख भोगी अपार। हे शिवाचे भाषण ऐकून कालभैरव घाबरला मनी, म्हणे मुक्त व्हावया पापातून काही उपाय सांगावा। शिव म्हणे मग त्यासी एक उपाय सांगतो तुझसी। पृथ्वीवरील ती वाराणसी अविमुक्त ते क्षेत्र असे। त्या क्षेत्राचे रक्षण चंडिका करीती रात्रंदिन, त्या सर्वांचे नामाभिधान ऐकता सांगतो। दुर्गा उभी दक्षिणेला, अंतरेश्वरी नैऋत्येला, अंगारेश्वरी पश्चिमेला सुसज्ज असे सर्वदा। भद्रकाली असे वायव्येला, भीमचंडी उभी उत्तरेला, महामत्ता ईशान्य दिशेला क्षेत्र रक्षण करीत असे। ऊर्ध्वकेशी सहित शांकरी पूर्व दिशेचे रक्षण करी, अर्धकेशी आग्नेय कोनावरी लक्ष ठेवी अखंडित। ऐसे ते काशी क्षेत्र जाण भुलोकी असे पवित्र पावन, तेथील पंचगंगेत करिता स्नान पाप क्षालन होत असे। देवदेवता यक्ष किन्नर नागसिद्ध आणि विद्याधर, पिशाच आणि नारी नर होती पापमुक्त तिथे। त्या क्षेत्री तू जाशील तेव्हा पापमुक्त तूही होशील तेव्हा, वंद होऊनी सर्व देवा सुखे तेथे राहशील। घ्यावयासी आता प्रायश्चित्त कापलेले मस्तक घे हातात, काशीला जा भिक्षा मागत पापमुक्त व्हावया। ऐसे बोलून क्षणात कैलासपती झाले गुप्त। कालभैरव तिन्ही लोकांत भ्रमण करू लागला। तो पुढे पुढे चाले जरी महापातक त्याचा पाठलाग करी, येता वाराणसीच्या वेशीवरी पाप तेथेच थांबले। कालभैरव प्रवेशता काशी क्षेत्री हातातील शिर पडले खालती, त्या स्थळा कपाल मोचन म्हणती तीर्थ प्रसिद्ध झाले ते। कालभैरव झाला तेथील शहराचा मुख्य कोतवाल। दैवत थोर काशीतील सर्वाहुनी ठरला श्रेष्ठ तो। आधी दर्शन काळभैरवाचे नंतर श्री काशी विश्वेश्वराचे, ऐशा परी वागतील तयांचे सकल पाप जात असे। कार्तिक मास तो पवित्र, वैद्य अष्टमी पवित्र फार, काळभैरवाचा अवतार शुभदिनी त्या जाहला। कोणतीही अष्टमी चतुर्दशी रविवार किंवा मंगळवार दिवशी शरण जावे काळभैरवासी, करावी पूजा प्रार्थना। तो होतो प्रसन्न ज्याला, दुःख चिंता नसते त्याला।
अशुभ अमंगल जाते लयाला, सकल सिद्धी लाभती। होते इच्छित दीर्घायु संतती, मिळते स्थावर जंगम संपत्ती। काळभैरवाचे महात्म्य किती आणि कैसे वर्णावे। शत्रुभय आणि चोर भय समूळ निश्चय नष्ट होय, म्हणून तयाचेच पाय धरावे भक्तिभावाने। वैभव शिखरी भक्त चढे, दिनोदिनी लौकिकता वाढे, त्यासी पाहता काळ डडे काळ भैरवाच्या धाकाने। राज्यलक्ष्मी आणि राज्यमान्यता मिळे समाजात मानमान्यता। काळभैरवाच्या सत्य भक्ता उणे न पडे काहीही। स्कंद स्वामींचे भाषण ऐकून समाधान पावले अगस्त्य मुनी। कालभैरव स्मरण करीत मनी स्वस्थाने गेले आनंदे। यास्तव जोडूनी दोन्ही हस्त म्हणावे कालभैरव वरद स्तोत्र। जपावा कालभैरव मंत्र निशिदिनी मनी अखंड। ऐसे करील जो सहा मास कालभैरव प्रसन्न होईल त्यास। देव भक्तांचा होतो दास स्वयंसिद्ध सत्य हे। कोणी रंक असो वा राव, हृदयी धरुनी दृढ भाव, प्रार्थना करिता कालभैरव धावून येई संकटी। सदा ठेवूनी सद्वर्तन करीती जे कालभैरव स्मरण, तयांसी साक्षात शंकर भगवान प्रत्यक्ष दर्शन देत असे। भैरवाचे कराया पूजन चिंतन, काळ वेळेचे नसे बंधन। स्त्री पुरुषांनी त्यांची निशिदिनी भक्तिभावे भजावे। घरीदारी कचेरीत वाटेत किंवा प्रवासात नामस्मरण करावे अखंडित, तेणे कल्याण होत असे। कालभैरव होता प्रसन्न, पलटे पाप आणि दैन्य, मिळते विपुल धनधान्य ऐसे सामर्थ्य तयांचे। अघोरी विद्या मंत्रतंत्र शक्ती भैरव भक्तांसी कधी न बाधती। स्तोत्र हे जेते पठण करीती तेथे भूते केते न राहती। काळभैरवासी नित्य स्मरता बंदिवासातून होते मुक्तता, येते हाती राज्य सत्ता ऐसा समर्थ देव तो। ओम असितांग भैरवाय नमः, ओम रुरु भैरवाय नमः, ओम चंड भैरवाय नमः, ओम क्रोध भैरवाय नमः, ओम उन्मत्त भैरवाय नमः, ओम कपाली भैरवाय नमः, ओम भीषण भैरवाय नमः, ओम संहार भैरवाय नमो नमः। ओम महाकाळा महाकोशा महाकाया विश्वप्रकाशा मत्ता महेशा सर्वेशा काळ भैरवाय नमो नमः। संहार रूपा खट्वांग धारका कंकाळा पाप पुण्य शोधका सुराराध्या तापहारका काळ भैरवाय नमो नमः। लोलाक्षा लोकवर्धना लोस्यप्रिया श्वानवाहना भूतनाथा भूतभावना काळ भैरवाय नमो नमः। हे श्री देवादिदेवा कराल वदना कालभैरव कृपाशीर्वाद नित्य असावा। पदिलीन जाहलो. कुटुंबातील सर्व व्यक्ती त्यांचे दीर्घायुष्य आरोग्य शक्ती बुद्धी कीर्ती संपत्ती देऊन वंश वाढवी. जाऊ आम्ही जेथे जेथे कार्यसिद्धी हो तेथे. मनी कुविचार भलभलते येऊ नको देऊ तू. मिलिंद माधव याचसाठी तुझ्या पायी घाली मिठी. अपराध पापे कोटी कोटी क्षमा त्याची करावी. घरी नांदो सतत शांतता पडू नये कशाची कमतरता. योग क्षेमाची नसावी चिंता हेच देवा मागणे. शके अठराशे सत्त्याण्णवासी माघ मासी कृष्ण पक्षी चतुर्दशी महाशिवरात्रीसी ग्रंथ पूर्ण झाला हा. श्री काळभैरवार्पण मस्तू. शुभम भवतु.